हे बघ. तर हे दोन पाहुणे बघायला आलो आहेत आपण.
एकाचं पाय बघू दे.
उत्तू खेळते.
आता महिना झाला त्यांना.
हॅट?
ती बघ आला बाहेर, हा बघ बाहेर आला.
अरे बाबा, आला आला, हो, बाहेर आला.
नमस्कार.
नमस्कार. मावशी वगैरे त्यांना आवड आहे जेवण वगैरे बनवणे. ही माझी मावशी आहे. तयारी चालू आहे.
मटन.
मटण घेऊन आले आज.
हा, मटन आहे.
कॅमेरा. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज रविवारचा दिवस आहे आणि आपण एक छोटीशी पिकनिक काढली आहे. तर आपण चाललो आहे नायकांच्या वाड्यावर. बदलापूरमध्ये नायकांचा वाडा आहे. तर आज तुम्हाला नायकांचा वाडा पण दाखवतो. आणि नायकांकडे दोन ससे आले आहेत नवीन. पाच ससे आले आहेत, दोन नवीन आले आहेत, तर ते ससे पण तुम्हाला दाखवतो. तर आज रविवारची पिकनिक म्हणून जरा उत्तू पण आहे, स्वरा पण आहे आणि एक गडी गावी गेला आहे. तर म्हटलं जाऊन येऊया जरा नायकांच्या वाड्यावर, बघूया काय चाललं आहे. तर आज बघू. आणि ना जरा मठात पण जायचं होतं, तर मग बदलापूरला मठ पण आहे, स्वामींचा मठ आहे, तर आपण तिकडे पण जाणार आहोत. तर आजचा दिवस आपण सहल किंवा पिकनिक एक छोटीशी म्हणून आज बघितलं आहे, तर बघूया चला आज नायकांच्या वाड्यावर.
हा, ती कारल्याची.
Good morning.
अरे गुड मॉर्निंग. या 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 या.
पाणी आण, पाणी आण.
अरे फोन करते, फोन करते.
अरे पाणी आण तिला.
आली, आली. अरे या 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 या.
आम्ही चेक करून आलो, तुम्ही आहात का नाही.
नाही, ओके, आहोत आहोत. इकडे कर बेटा, डोले दाखव. हा.
चला.
काय केलं रे?
हाताला लागेल ते.
हे बघा, पहिलाच आपण आलोय ससे बघायला. तू काय आहे?
व्हिडिओ काढ त्यांचा.
काय आहे? हे बघ. तर हे दोन पाहुणे बघायला आलोय आपण.
हे बघ शशा.
लाईट लाव ना.
कापूस जसा कापूस कापूस.
<laughs> काय आहे तू पकडते तू?
ते तिकडे दोन आहेत पहिल्या.
इकडे ठेवले आहेत.
हा, पहिल्या.
हा रे.
ते पहिल्या.
हे बघा, हे जुने आहेत.
हा.
हे काय चिकू आणि काय म्हणाला?
पेरू.
चिकू आणि पेरू. हा बघा.
हा, पेरू आणि तो चिकू.
हा बघा, हा चिकू ब्राऊन आहे.
नाही नाही नाही, बोललेच नाही ना फोनवर. मी याला फोन करते करते उचल म्हटलं याचं चुकून मला लागला.
नवीन बाळा कुठली ती दोन?
हा.
हा, ती दोन.
उत्तू खेळते.
आता महिना झाला त्यांना.
हॅट? अरे बाबा, आला आला, हो, बाहेर आला.
ती बघ आला येणार आहे.
ये जा जा.
तो नाही, तो चांगला आहे पूर्ण काळा.
दोन बाळांना जन्म.
बाळू तो काळू. हा ग पण हे झालं.
हे बघ, हे बघ. ही बघ, ही खेळण्यांना घाबरते आणि ते जिवंत
चावत नाही.
तेव्हा धरतय, तेव्हा धरतय कसं बघा.
ह्याला घाबरत नाही. अरे डोळ्यात नको, हात नाही घालायच्या, डोळ्यात हात नाही घालायच्या, ओढशील तू.
तिला बरं वाटलं.
ते चालतंय ना आपोआप.
घरी खेळल्याने एवढी घाबरते ना, पण ते सशाला असं धरते.
पकड पकड आणि फोटो काढ.
काय धर धर धर,
अगं सगळे खेळ.
जा पकड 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 पकड,
जा पकड. अरे इथेच आहे बघ, जा पकड. तो छोट्या वाल्याला पकड जा ना.
स्वरा पकडते आहे.
तिला भीती वाटते. अरे काय नाही करत, चावत नाही ते. तो बघ, तो बघ खातोय. जा जा जा, पकड जा.
नायकांचा वाडा अशा प्रकारे, आणि फुल चिकनची तयारी चालू आहे.
हा. अरे
मटन.
मटण घेऊन आले आज.
हा, मटन आहे. बकरा.
सकाळी गेलात किती वाजता आणि तयारी झाली किती वाजता?
संकेत संकेत गेले.
संकेत जाऊन आला.
अरे हारू मावशी, काय नाही.
स्वराची स्वरा पकड.
स्वरा घाबरते ही बघ. पोरगी. खेळण्यांना घाबरते.
हिचं बघा काय चालू आहे.
कुठे गेला?
थांबा मागे.
कुठे गेला कुठे गेला कुठे गेला?
पाय
बाई माझ्या, हिला ठेवा संजूकडे राखण करायला, करून टाकेल त्यांची राखण.
हे बघा, हे बघा.
राख 2 महिन्यांनी.
मान मोडून ठेवे.
हा मग माझं नाक चावून टाकते.
एक छोटीशी ओळख करून देतो आता. तर खरं तर आपण मावशीच्या घरी आलो आहे, तर छोटीशी ओळख करून देतो.
अरे लाईट लाव ना बेटा.
हे आमचे मावशी आहेत.
होय. नमस्कार.
आलो आणि मावशाने मटण वगैरे आणलेलं, पण आपलं मार्गशीर्ष आहे, तर मावशी वगैरे त्यांना आवड आहे जेवण वगैरे बनवणे. ही माझी मावशी आहे
कशी
मावशे कामावर होते तेव्हा पण लोकांना बनवून घालायचे.
आणि हा माझा भाऊ आहे संकेत.
सांग, Chicken mutton.
तर आणि दोघी आहेत बहिणी, एक तिकडे आहे, त्यांच्या जॉबनिमित्त बाहेर असते, आणि निकिता इकडेच असते, तिचं लग्न झालं आहे. तर अशा प्रकारे नायकांचा वाडा आहे छोटासा. तर आता आपण जातोय मठात जाऊया.
नाही
हा,
काय?
तर आता आपण मठात जाऊया, मठाचं बघूया कसं काय आहे ते. मठात जायला निघालोय. तर नायकांच्या वाड्यात थोडंसं इकडे गार्डन पण आहे. तर हे बघा, हे थोडंसं इथे काय काय लावलं आहे, छोटंसं हे केलेलं आहे.
होय होय.
यांच्या आहेत त्या, यांच्या.
ही कोण आहे? हे नाकावर बघ काय लागलंय. अरे आम्हाला गार्डन दाखवा तुमचं.
अरे आता ते गार्डन गेलं पावसामध्ये.
ती बघ मावशी, वांग्याची दाखवायत ती.
हा, मावस पावसामध्ये छान होत.
ती बघ मावश्यांची अशी.
हे काय आहे? मिरची.
होय, नाही अबोली ती, लाल अबोली,
काय काय लावला नाही.
अबोली ती.
हे वांग लावलंय, वांग,
वांग वांकालू.
घेवडा.
ऐका, थांब ना, थांबणार यार.
तर थोडंसं अशा प्रकारे ना थोडं काय काय लावलंय मावश्यांनी, ते थोडं एवढ्याशा जागेत ते मेंटेन करतात.
हा, हे बघ, हे बघ केळी, हे बघ लिंबणीचं झाड बी, जास्वंद.
ते काय काय लावलं. चला बघूया आता, कारण की 12 वाजता परत मठ बंद होणार आहे. तर त्याच्या अगोदर काय करताय? हे तू काय लावलंय? अरे वा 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 वा. तर अशा प्रकारे मठात गेलो. खरं तर व्हिडिओ काढणं चुकीचं होईल, पण या माध्यमातून तुम्हाला पण स्वामींचं दर्शन होईल म्हणून थोडंसं आपण वरच्यावर केलं. तर मठात चांगले कार्यक्रम आयोजित केलेला. आज बालसंस्कार म्हणून कार्यक्रम आयोजित केलेला. तर लहान मुलांना कसं संस्कार म्हणून कार्यक्रम होता छोटासा, तो चालू होता. 15-1 मिनटं घालवली. आता बॅक टू पवेलियन, आता घरी जायचं परत. तर आता बघूया कितपत गर्दी भेटते. आज संडे म्हटल्यावर मेगा ब्लॉक असेल, तर बघू आता मेगा ब्लॉकचं कसं काय आहे. उत्तू झोपले. <laughs> चला मग बघू स्टेशनला. तर लकीली ट्रेन भेटली. तर स्वामींचं मंदिर कसं आपण व्हिडिओ एवढा काढू शकत नाही, तरी लकीली तुम्हाला पण दर्शन होईल म्हणून आपण काढलं. तर आता स्वामींना काळजी, तसं ट्रेन फास्ट होती पण ही स्लो लकीली भेटली, कारण की इंडिकेटरमध्ये काय माहिती काय दाखवत नव्हतं. तर आता स्वरा आज पार्टी देते, तू देते ना पार्टी?
हां, स्वरा पार्टी देते. आता मी उधारी देणार, मग स्वरा घरी जाऊन मला पैसे देणार. तर आताची पार्टी स्वराकडून आहे, तर बघूया आता काय काय. स्वराकडे 1000 रुपये आहेत आणि तिला माहीत नाही 1000 रुपयात काय काय येईल.
आलो टर्न मारायला ना, तेवढं तिला पाठी त्याच्या पुढे जायचं आहे.
तर 1000 रुपयात जेवून आईस्क्रीम पण येईल. तर आताच्या मुलांना ना पैसे म्हणजे काय माहितीच नाही आहे, काय 1000 आणि काय 2000.
तिला जवळजवळ 10-15 मिनिटाचा रस्ता खाली जायचा आहे.
तर तिला पैशांचं काय एवढं म्हणजे अजून तेवढी व्हॅल्यू माहीत नाही आहे, तिला किंमत नाही आहे. तर 1000 रुपयात जेवण वगैरे पण आईस्क्रीम पण येईल, पण फक्त नंतर रडू नको माझे पैसे गेले म्हणून, लगेच हुक होतो.
भाऊबीजला वसूल करेन म्हणून सांग ना. रक्षा.
अशा प्रकारे होता नायकांचा वाडा. तर भरपूर दिवसांनी आपण बाहेर गेलेलो, मग थोडंसं म्हटलं बाहेरच जेवूया. येते वेळी मग बाहेरच जेवलो थोडंसं. तर मावशांना पण बघायचं होतं म्हणूनच आपण गेलेलो आणि मठात पण जायचं होतं, तर त्यासाठीच आपण आज गेलेलो. तर पहिल्यांदाच अशा प्रकारचं काहीतरी आपण फॅमिली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वितू, तू तुला बोलायचं आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.